या अध्यायात एक ओवी आलेली आहे. स्वामी समर्थ ब्रह्मचारी हे ब्रह्म साक्षात्कारी होऊन गेले भूमीवर. स्वामी समर्थ म्हणजे अक्कलकोटचे स्वामी समर्थच, पण पुढचा ब्रह्मचारी जो शब्द आलेला आहे तो असं समज होतं की स्वामी समर्थांना उद्देशूनच हे विशेषण आलेलं आहे की काय, पण तसं नाहीये. ब्रह्मचारी महाराज म्हणून वराडात गोपाळखेडजवळ पानेट इथे होऊन गेलेले आहेत, त्यांना उद्देशून तो ब्रह्मचारी शब्द आलेला आहे. आता हे ब्रह्मचारी महाराज कोण कुठले यांच्या पूर्वायुष्याविषयी कोणालाच काही माहिती नाही, किंबहुना त्यांनी ती कळू दिलेली नाहीये. पण त्यांचं एक विशेष होतं, त्यांच्या सर्वांगावर तलवारीच्या घावांचे व्रण होते. ते पूर्ण कपड्यानिशी वावरत, कधीही उघड्या अंगाने ते फिरले नाहीत. नदीत स्नान करायचे ते सुद्धा कपड्यानिशी स्नान करायचे आणि एखादा एखादा ब्रिटिश अधिकारी दिसला की प्रचंड संतापायचे, त्याला शिव्या द्यायचे. यावरून जाणकारांचा अंदाज अंदाज म्हणण्यापेक्षा जाणकारांना खात्रीच आहे की ब्रह्मचारी महाराज म्हणजे अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य युद्धात भाग घेतलेले कुणीतरी सेनानी असावेत. अर्थात त्यांनी पूर्वायुष्य कधीच काही कळू दिलं नाही, पण जाणकारांची खात्री आहे. आपल्या गजानन महाराजांच्या विषयी सुद्धा असं म्हटलं जातं की झाशी ग्वाल्हेर झाशीच्या सेवक सरदारांपैकी एक आहे. बऱ्याच जणांनी खूप अनुमान केलेले आहेत महाराजांच्या विषयी, त्यातलं हे एक अनुमान आहे. झाशीचे सेवक सरदार महाराज असावेत. तर पण कसं झालेलं होतं, झाशी ग्वाल्हेरकडचं सगळं मंत्रिमंडळ, त्यांचे शूरवीर हे अठराशे सत्तावन्नच्या युद्धात कोणीही त्यातलं मारलं गेलं नाही किंवा कोणी फाशी गेलं नाही, त्यामुळे सगळे त्यांचे लोक सुखी म्हणजे सही सलामत राहिले. आपल्या दादासाहेब खापर्डेंचे वडील श्रीकृष्ण खापर्डे हे त्यावेळेला म्हणजे अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य युद्धाच्या काळात झाशी ग्वाल्हेरकडच्या खास ब्रिटिश युद्ध पुरवठा विभागात कारकून म्हणून नोकरीला होते. त्यांच्या सांगण्यावरून ही झाशी ग्वाल्हेरकडची मंडळी वराडात आली असावी, कारण वराडात तेव्हा ब्रिटिशांची पक्की सत्ता नव्हती, त्यामुळे ही सगळी मंडळी इकडे आली असावीत असा जाणकारांचा तर्क आहे. काहींच्या मते तात्या टोपे हेच गजानन महाराज आहेत. प्र के अत्रे यांनी त्यांच्या एका लेखात त्यांच्या नेहमीच्या ठाम शैलीत ठासून सांगितलेले आहे, शेगावचे गजानन महाराज म्हणजे तात्या टोपेच आहेत. पण जाणकारी शक्यता फेटाळून लावतात, कारण तात्या टोपेंचं वय आणि उंची महाराजांच्या वयाची उंचीशी अजिबात जुळत नाही, त्यामुळे ही शक्यता गृहीत धरली जात नाही. जाणकारांच्या मते महाराज हे प्रत्यक्ष परब्रह्मच होतं. मानवी देह धारण करून ते शेगावात अवतरलं. <clears throat> ते अजन्मा अयोनी संभवा अप्रसवा स्वयंभू असंच व्यक्तिमत्व होतं. त्यामुळे जाणकार बाकीच्या सगळ्या शक्यता गृहीत घेत नाहीत. तेव्हा लक्षात घ्या, या ठिकाणी जी ओवी आलेली आहे ती स्वामी समर्थ वेगळे, अक्कलकोटचे स्वामी समर्थ आहेत आणि ब्रह्मचारी महाराजांना उद्देशून ब्रह्मचारी शब्द आलेला आहे.